Laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये अनामिका सोहमला म्हणते की सोहम शांत बस, ये इकडे बेडवरती. ती आता सोहमच्या शेजारी जाऊन बसलेली असते. सोहमच्या हातामध्ये हात देत आता प्रेमाने नाटकं करत सोहमला अजून टोमणे मारते. सोहमला म्हणते की सोहम तुझं कसं आहे ना, हे बघ माझा नवरा असला पेंटर तरी पण तुझं दिनचर्या काय आहे मी तुला सांगते. सकाळी उठायचं, आयता नाश्ता करायचा, बाहेर घुम्यावनी फिरून यायचं आणि घरी आले की त्या कॅनव्हासवरती 4-5 रेघा ओढायच्या, झालं. याने घर चालतं का? घरामध्ये तुला काही व्हॅल्यू आहे का? तुझं इन्कम काय आहे? अशा कर्तृत्व शून्य नवऱ्यासोबत मी लग्न केलं आहे, याचं खरंच मला खूप वाईट वाटत आहे सोहम. आता डायरेक्टली ती सोहमवरती ब्लेम करू लागते आणि बिचारा सोहम शांतपणे ऐकत घेत असतो. तो रिॲक्ट झाला म्हणजे तिला आवडणार नसतं. त्यामुळे सोहम आता रागारागाने तिथून उठून गेला. ती म्हणत असते असेच तमाशे करायचे, आता इथून पुढे बघ मी तुझ्यासोबत काय करते ते.